एखादा माणूस संतापाच्या भरात मी तर तुझा खूनच करेन असं बोलून जातो. याचा अर्थ त्याला प्रत्यक्ष खून करायचा नसतो, तर संबंधित व्यक्तीविरोधात आपल्या मनातील राग व्यक्त करण्याची ही एक पद्धत असते. असाच काहीसा राग शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष Rohini Khadse यांनी व्यक्त केलाय. आम्ही महिला आहोत, आम्हाला एक खून माफ करा अशी मागणी त्यांनी महिला राष्ट्रपतींकडेच केली आहे. असा अधिकार काही मिळू शकत नाही हे माहिती असूनही खडसे यांनी ही मागणी का केली? त्यामागे खरंच संताप आहे की राजकीय स्टंटबाजी? जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. अशी विचित्र मागणी करणाऱ्या Rohini Khadse नेमक्या आहेत तरी कोण हे आपण सर्वात आधी जाणून घेऊयात. जळगाव मधील पूर्वाश्रमीचे भाजपचे ज्येष्ठ नेते व सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांच्या रोहिणी या कन्या आहेत. गेल्या काही वर्षांपासून त्या राजकारणात सक्रिय आहेत. वडील नाथाभाऊ शरीरानं थकले असले तरी त्यांचा दबदबा अजून जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर खानदेशात कायम आहे. खडसे भाजपात असतानाच रोहिणी यांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं नाथाभाऊंचं तिकीट कापून मुक्ताईनगर मतदारसंघातून रोहिणी यांना तिकीट दिलं, पण त्या पराभूत झाल्या. शिवसेनेचे बंडखोर उमेदवार चंद्रकांत पाटील यांनी त्यांचा पराभव केला. भाजपमधून आपले पंख छाटले जात असल्याचं लक्षात आल्यानंतर नाथाभाऊंनी कमळाचा त्याग करून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. वडिलांपाठोपाठ रोहिणी यांनीही पक्षांतर केलं. शरद पवारांनी रोहिणी यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडीचं प्रदेशाध्यक्ष पद दिलं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर खडसे बाप लेकीनं सत्तेच्या आमिषानं अजित पवार यांच्यासोबत न जाता शरद पवारांशीच निष्ठा कायम ठेवली. आता या घरात आणखी एका पक्षाचा वावर आहे. खडसे यांच्या सुनबाई व रोहिणी यांच्या वहिनी रक्षाताई खडसे या मात्र अजूनही भाजपात आहेत. रावेरमधून त्या 3 वेळा खासदार झालेल्या आहेत. सध्या त्या केंद्रात मंत्रीही आहेत. सासरे व नणंद एका पक्षात व रक्षाताई दुसऱ्या पक्षात अशा असलं तरीही कौटुंबिक संबंधावर त्याचा काहीही परिणाम झालेला नाही. हे सर्वजण अजूनही एकीनं राहतात. गेल्या आठवड्यात केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीला यात्रेत काही गुंडांनी छेडछाड केल्याची घटना घडली होती. ही टवाळखोर मुलं खडसे यांचे राजकीय विरोधक असलेले शिवसेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे समर्थक असल्याचं खडसे यांचं म्हणणं आहे. हे प्रकरण घडलं तेव्हा रक्षाताई जळगावच्या बाहेर होत्या, पण आजोबा म्हणून नाथाभाऊंनी तातडीनं आपली सूत्र हलवली. रक्षाताई ही दुसऱ्या दिवशी तातडीनं जळगावात आल्या. त्यांनी झाल्या प्रकाराबद्दल संताप व्यक्त करून पोलिसांना धारेवर धरलं. जर एका मंत्र्यांची मुलगीच असुरक्षित असेल तर इतर सामान्य लोकांचं काय असा सवाल करून त्यांनी आपल्याच भाजप सरकारला घरचा आहेर दिला. हे प्रकरण राज्यभर गाजलं. इतकं सगळं होऊनही या टवाळखोरांवर कठोर कारवाई झाली नाही. याचं कारण म्हणजे आरोपी हे शिंदे सेनेचे आमदार चंद्रकांत पाटील यांचे समर्थक आहेत. त्यांच्या हस्तक्षेपामुळे आरोपींवर कारवाई होत नसल्याचा खडसेंचा आरोप आहे. एका मंत्र्याच्या आदेशानंतरही जर पोलीस कारवाई करत नसतील तर आम्ही करायचं काय? लोकप्रतिनिधींच्या पाठिंब्यावर जर असे टवाळखोर आया बहिणींना त्रास देत असतील, त्यांची छेड काढत असतील, तर मग अशा गुंडांना धडा शिकवायलाच हवा ना? या उद्वेगातून Rohini Khadse यांनी एक खून माफ करा अशी विनंती राष्ट्रपतींकडे केल्याचं सांगितलं जातं. महिला दिनी त्यांनी याबाबतचं पत्र राष्ट्रपतींना पाठवलं. तसंच मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करत टवाळखोरांवर कारवाईची मागणी केली. खडसेंना नेमका कुणाचा खून करायचा आहे हे त्यांनी नेमकं स्पष्ट केलं नाही. अत्याचारी मानसिकता, बलात्कारी प्रवृत्ती आणि निष्क्रिय कायदा सुव्यवस्थेचा खून करायचा आहे असं मोघम उत्तर रोहिणी यांनी दिलं. या प्रकरणाचं राजकारण केलं जात असल्याचा खडसेंचे विरोधक आरोप करतायत किंवा स्टंटबाजीसाठी Rohini Khadse यांनी हे पत्र लिहिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. शिंदे सेनेचे नेते व मंत्री गुलाबराव पाटील यांनी Rohini Khadse यांनी आधी त्यांना कोणाचा खून करायचा आहे त्याचं नाव सांगावं असं आव्हानच त्यांना दिलंय. गुलाबराव पाटील हेही खडसे यांचे राजकीय शत्रू आहेत. मुळात आता जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात सर्वच प्रमुख नेते हे खडसे यांच्या विरोधात गेलेले आहेत. भाजपचे नेते व मंत्री गिरीश महाजन व नाथाभाऊ खडसे यांचा तर 36चाच आकडा आहे. शिंदे सेनेचे मंत्री गुलाबराव पाटील यांचंही खडसेंशी जमत नाही. नाथाभाऊंशी राजकीय वैर असल्यानं एकाच पक्षात किंवा महायुतीत असूनही या दोन्ही नेत्यांचे केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्याशीही फारसं सख्य नाहीये. आपल्या मुलीची छेड काढणाऱ्यांवर कठोर कारवाई होत नसल्यानं रक्षाताईंनी यापूर्वीच राग व्यक्त केलाय, पण निगरगट्ट पोलीस प्रशासनावर त्याचा काहीही परिणाम झालेला नाही. रक्षाताई सध्या भाजपात आहेत, त्यामुळे एका ठराविक मर्यादेबाहेर जाऊन त्या आपल्याच सरकारविरोधात पंगा घेऊ शकत नाहीत. भाजपचे राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खातं आहे, त्यामुळे पोलिसांवर रक्षाताईंनी ताशेरे ओढले तर ते थेट फडणवीस यांना लक्ष्य केलं असा यातून राजकीय अर्थ निघू शकतो. त्यामुळे एका तक्रारीनंतर रक्षाताईंनी या प्रकरणात मौन बाळगलंय. पण Rohini Khadse यांना पुढे करून खडसे कुटुंबीय भाजप व शिंदे सेनेला टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असल्याचा अर्थ यातून काढला जातोय. Rohini Khadse सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, म्हणजेच विरोधी पक्षात आहेत. विरोधी पक्षातील नेत्या म्हणून त्या भाजपवर टीका करू शकतात, त्यामुळे रक्षाताईंना थेट फडणवीसांचा रोष पत्करण्याची गरज पडणार नाही. दुसरं म्हणजे टवाळखोर ज्या आमदाराचे समर्थक असल्याचं सांगितलं जातं ते चंद्रकांत पाटील शिंदे सेनेचे आमदार असून त्यांनीच सलग 2 वेळा मुक्ताईनगरमधून Rohini Khadse यांचा पराभव केलाय. त्यामुळे खडसे यांचा त्यांच्यावरही राग आहे. आपल्या भाचीला न्याय मिळवून देण्याबरोबरच आपले जुने राजकीय हिशेब चुकते करण्यासाठी Rohini Khadse यांनी राष्ट्रपतींना पत्र लिहून एक खून माफ करा अशी मागणी केल्याचं सांगितलं जातं.